नगरसेवक सुनील त्र्यंबके व साई संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बालकांसाठी समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले. 20 मे ते 30 मे या कालावधीमध्ये सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत या समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले असून माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके व साई संघर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून संदेशनगर साई मंदिरामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाआरती तसेच वर्षभर वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्याच उपक्रमामधील प्रमुख उपक्रम म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांसाठी समर कॅम्पचे आयोजन. समर कॅम्पमध्ये मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी निबंध लेखन, कविता लेखन, कविता वाचन तसेच योगासन, प्राणायाम याबद्दलची माहिती दिली गेली. यावेळी शिबिराचे प्रमुख उपस्थित होते.
ओम साईराम. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान व स्नेहालय संचलित क्रिएटिव्ह टॅलेंट 2024 हा समर कॅम्प आज 20 तारखेपासून सुरू झाला आहे. जास्तीत जास्त संख्येने या समर कॅम्पमध्ये सर्व मुलांनी सहभागी झाले आहेत. मी सर्व पालकवर्गाचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तसेच आज स्नेहालय संचलित उडान प्रकल्प यांनी बालविवाहावर खूप सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम राबवला आहे. 20 तारखेपासून 30 तारखेपर्यंत होणाऱ्या समर कॅम्पमध्ये विविध अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तसेच यामध्ये मुलांचे ड्रॉइंग, क्राफ्ट व विविध लाठीकाठी, कराटे, बॉक्सिंग, परत तसेच डान्स अशा विविध उपक्रम या ठिकाणी करणार आहोत व 30 तारखेला मुलांचा कार्यक्रम समारोप होणार आहे. या ठिकाणी स्नेह सहित साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान द्वारकामाई या मंदिरामध्ये याचा समारोप होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या समारोप कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती. ओम साईराम.
आज आपण साई संघर्ष प्रतिष्ठान यांच्या वतीने आज आपण शिबिराचं उद्घाटन करतोय. त्याचबरोबर उडान बालविवाह प्रतिबंधक प्रकल्पाच्या अनुषंगाने आपण पदयात्रा सुद्धा आपण आयोजित केली होती. त्या पदयात्रेच्या माध्यमातून या समाजामध्ये बालविवाह प्रतिबंधक, त्याचबरोबर समाजात होणाऱ्या बालविवाहामुळे दुष्परिणाम या सगळ्या विषयाचा आपण पदयात्रेच्या माध्यमातून आपण प्रबोधन करत आहोत. याच प्रबोधनामय आपण या शिबिराच्या मार्फत वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक प्रबोधन सुद्धा करणार आहोत. या सामाजिक प्रबोधन करताना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असेल त्यांना सुद्धा आपण वाचा फोडणार आहोत. याच निमित्ताने मी आज सगळ्यांना आवाहन करतोय की आपला अहमदनगर जिल्हा बालविवाह मुक्त करण्याकरिता सगळ्यांनी पुढाकार घ्यायचा आहे. याच वतीने आम्ही अहमदनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रकारच्या खेड्यागावात सुद्धा जाऊन व वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांमध्ये ही प्रबोधन करणार आहोत आणि त्यांच्या वतीने सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे पदयात्रा, पदनाट्य आणि यामार्फत करणार आहोत. तसेच राजमुद्रा अकॅडमी याच्या वतीने सुद्धा आम्ही विविध प्रकारच्या ठिकाणी जाऊन पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही प्रबोधन करत आहोत आणि त्यांच्या वतीने पथनाट्याचं सुद्धा सादरीकरण करत आहोत. याच्यामध्ये सर्वात जास्त प्रबोधन करण्याचं उद्दिष्ट आहे आणि कुठेही बालविवाह होत असेल तर त्या मुलीचे आम्ही पुनर्वसन करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही काम करत आहोत. तर कोणत्याही प्रकारचा अहमदनगर जिल्ह्यात जर बालविवाह होत असेल तर त्याची माहिती उडान हेल्पलाईनला द्यावी. त्याचबरोबर हेल्पलाईन नंबर 9011026495 या क्रमांकाला माहिती दिल्यास आपलं नाव सुद्धा गोपनीयता ठेवलं जाईल.